सकाळ सकाळी अगदी 2-4 थेंब पडलेले आणि रस्ता कसा मस्तपैकी ओला केलेला आहे. काळ्या भिन्न ढगांची ये जा चालू आहे आणि काही ठिकाणी स्थिरावले आहे तर काही पळत आहे. असं हे वातावरण आणि त्यामध्ये 2-4 पक्षी मस्तपैकी आनंदामध्ये भरारी घेत आहे. पारिजातकाच्या फुलांचं गळणं. आता पारिजातक आपल्या व्लॉगमध्ये रोजच दिसणार आहे आणि मला काही मोह आवरला नाही ही 2-4 फुलं पाडून घेऊन कॅमेरामध्ये दाखवताना, आणि मी ती सर्व झाड हलवून हलवून ही फुलं पाडत आहे. फुलणारे फुलं फुलतात, सुगंध सोडतात आणि मातीत मिसळतात. किती सुंदर आयुष्य यांचं, अगदी सुगंधित करून टाकतात वातावरण. क्षणिक काळ क्षणासाठी उगतात आणि क्षणामध्ये आनंद देऊन जातात. ह्या पक्ष्यांचा आवाज फार वेगळाच वाटतोय, पण नवीन वाटतंय. हे पक्षी ना नवीन ऐकायला भेटू राहिले. तिकडं मोरांचा आवाज. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला, मी आता बनवत आहे कारल्याची भाजी आणि पहिल्यांदा मी हे कारले सर्व तळून घेते आणि इकडं सर्व साहित्य काढलेलं आहे, मी दाखवते. इकडं कारली उकडून घेतली आहे, यामध्ये खोबरं, लसूण आणि शेंगदाणे वाटून घेतलेले. इकडं मी कोथिंबीर आणि इकडं हे काढलेलं आहे कढीपत्ता. तशी तुमच्यासोबत मी कारल्याची रेसिपी मागच शेअर केलेली आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर ते मी तुम्हाला लिंक देते, ती जरूर बघा. चला, आता माझं चालू आहे कारलं तळून घ्यायचं कामं. सकाळी थोडीशी झिमझिम आली होती आणि आता उघडलं आहे. म्हणजे सकाळी रिपरिप येते, पुन्हा सकाळी रिपरिप आली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा आता चकचकीत उघडलेलं आहे. म्हणजे चांगला सूर्यप्रकाश पण पडलेला आहे, मोकळं ढग झालेले सर्व. आपला व्हिडिओ कधी पडावा, म्हणजे आपला Vlog कधी पडावा असं तुम्हाला इच्छा आहे? सकाळचा 10 वाजता की सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी मी Vlog टाकत असते. पण असं होतं की बऱ्याच जणांना कामं असतात, त्यावेळेस पाहणं होत नाही काही जणांना, आणि <laughs> त्याच्यामुळं माझा Vlog कधी पडावा असं सर्वांची इच्छा आहे. मला जरूर कमेंट करून सांगा, म्हणजे त्यानुसार मग मला Vlog upload करायला, म्हणजे त्यानुसार Vlog मला त्यावेळेत टाकायला. चला, आता ही भाजी कंप्लीट झाली आणि काकांना पण मी थोडी देऊन आले. म्हणावा तसा यावर्षी काही पाऊस पडला नाही. आहे ठीक आहे, जेवढा पडला आहे तेवढा याच्यामध्ये सोयाबीन काही ना आलेला आहे, पण अजून म्हणावं म्हणजे विहिरींना पाणीच उतरलेलं नाही आहे. आता ओढ्याला काय माहिती <laughs> ओढ्याला काय माहिती पाणी आलं की नाही, कारण ओढा इथून बरंच लांब आहे, साचीच्या शाळेच्या तिकडं. तुम्हाला दाखवलेलं पण आहे 4-5 वेळेस, आणि तिथूनच आपलं पट्टीचं वावर लागतं. चला, आता हे सर्व मी आता काही नाही, आता माझं भाजी झालेली आहे, आता चपात्या करायच्या आहे आणि मग आता हे भांडे आणि धुणं वगैरे आहे ते धुवून घेते. तर भाजीला साहित्य मी हे तुम्हाला दाखवलं आणि ही भाजी कशी करायची तुम्हाला जर सविस्तर बघायचं असेल तर ती लिंक देते, कारण मी सेपरेट बनवलेला होता, असं पण नाही की लॉगमध्ये बनवलेली होती, ती रेसिपीच डायरेक्ट बनवलेली होती. तर जरूर बघा ते तुम्हाला जर बघायचं असेल तर. चला, स्वयंपाकाची भांडी झाली, इकडं धुणं झालं आणि आता मी काय करत आहे तुम्हाला दाखवते.
पार्लरच्या भाषेत याला पेडिक्युअर म्हणतात. हे पहा, अगदी स्वच्छ होऊन जातात पाय घासले असे. नाही ब्रशची गरज. एकदा पायाला साबण लावला, धुणं झालं म्हणजे अशी आमची कामं चालतात. बाहेर घ्यायचं, स्वच्छ करायचं. अर्धे तर पाय असे स्वच्छ होऊन जातात. आणि साबण हा माझा मेडिमिक्स आहे. दगडाने घासलं म्हणजे झालं. आता नखं कशी स्वच्छ करायची? आता हा माझा आहे ना केसांचा साबण, केसांचा हे केसांचा ब्रश आहे. नख हे पहा, अशी त्याची स्वच्छ करून अशी छानपैकी म्हणजे धुणं धुता धुता होतं. असं कोणी कोणी केलेलं आहे सांगा जरा, कोणी असं स्वच्छ केलेलं आहे? पायांचं सुद्धा करायचं स्वच्छता असेल तर काय करायचं नखांचं, तर हा ब्रश घ्यायचा, ब्रशने असं सर्व नखं छानपैकी सगळीकडनं घासून घ्यायची. म्हणजे जे साबणाचे जे असतात ना, धुणं धुताना मातीमध्ये काम करताना ते सरळ छानपैकी असं निघतात. तर हे झालं आमचं, म्हणजे शहरी भागामध्ये काय म्हणतात पेडिक्युअर, तर हे आमचं गावठी पद्धतीने बघा पेडिक्युअर. थोडेसे पाय असे घासले, थोडेसे असे पाय घासले की झालं. मग आता तुम्हाला दाखवते. हे बघा पाय कसे स्वच्छ झालेले आहे. कुणी कुणी असं केलंय गावठी पद्धतीने सगळं, सगळेच करतात असं. गावाकडचं जे असतात ना, म्हणजे आम्ही तरी असंपर्यंत करत आलेलो आहे. धुणं धुतलं की पाय असे पाय रगडायचे दगडाला. नदीवर जर गेलो ना तर असंच करतो. धुणं झालं की पाय दगडावर रगडायचे मस्तपैकी, सगळी त्याची मृत त्वचा जी आहे, जी सलपट सलपट मृत असतील, मेलेली त्वचा, ती निघून जाते. आणि ह्या दगडाने छानपैकी असं वरून पण घासायचं.
ह्या दगडाने सुद्धा आम्ही हे जे आहे ते हातपाय यांनी सुद्धा यांनीच घासतो. याच्यावरची सगळी मृत त्वचा निघून जाते. छानपैकी मेडिक्युअर होतं आणि पेडिक्युअरही होतं. हे आहे आमचं गावठी पद्धतीने पेडिक्युअर. आणि छान असं ब्रशने असे नखं वगैरे घासायचे आणि कडेकडेची जी माती आहे ती ती एक अशी असं हलकं असं बोथड बोथड काडीनी घाण काढायची नखाची. झाली, झालं सिम्पल. चला, आता बाकीची कामं करून घेते. तसं तर दाखवण्यासाठी मी तुम्हाला साबण घेऊन दाखवला, पण निरमामध्ये किंवा कपड्यांच्या साबणामध्ये सुद्धा आहे ना पाय स्वच्छ होऊन जातात. पायांच्या भेगावर जी क्रीम भेटते दुकानामध्ये ती क्रीम लावायची, नाहीतर पूर्वी तर मेण लावत होते. जे याचं पोळामधलं जे होतं ना ते मेण भेगांसाठी लावत होते आणि आता ते काही मेण सापडत नाही म्हणा. पहिले खूप पाहिजे, पण आता भेगांसाठी मी क्रीमच आणत असते. तर क्रीम लावली का झालं, भेगा पण बुजून जातात. पुन्हा थोडीशी झिमझिम सुरू झालेली आहे, पण मला नाही वाटत खूप काय वेळ टिकणार आहे. इकडच्या बाजूनी दिसते भरेल आणि तिकडच्या बाजूनी उघडेल दिसतंय, पण झाली आहे. म्हणजे श्रावण महिन्यासारखा आता हा पाऊस पडू राहिलेला आहे. म्हणजे श्रावण महिना अजून तरी 2-3 दिवस आहे बाकी श्रावण लागायला, पण त्या आधीच रूप दाखवू राहिलेलं आहे. असंच रूप दाखवलेलं आहे श्रावण महिन्यासारखं. फक्त 2-3 दिवस पाऊस पडला कंटिन्यू, पण तर असं कंटिन्यू पण नव्हता, असं उघडायचा पाऊस मग पडायचा. काय लाग इथं लावायची आहे आळू आणि इथं त्यांनी खड्डा केलेला आहे, इथं माती वगैरे टाकलेली आहे असं. आणि तिकडं चरू राहिलेले, आता शेळ्या पुन्हा आलेल्या आहे, शेळ्या चरताय. आता पुन्हा तिथे हिरवगार झालंय, जिथं तणनाशक मारलं होतं ना तिथं पुन्हा हिरवगार झालेलं आहे. आणि बछड्या आलाय चरायला. बछड्या कशाला आलाय? फिरायला आलाय, फिरत आहे. मी आली म्हणून तो आला, नाही तर येतो येतो तसंही येतो. या खड्डे खुड्डे करून राहिले तिथं आणखी. वावरातलीच आणायची ना, वावरातली आणायची ना.
नाही, भारी माती काळी.
तांबडी तांबडी ही तांबडी वावरातली शेतातली.
कंद कधी आणायची का ग?
आता ती बाजी आणणार आहे उद्या.
हा का, उद्या येणार आहे ती?
ही बाजी.
मला ती उद्या आणणार आहे का?
हा हा.
उद्या घेऊन येणार आहे?
उद्या आणते म्हणली.
हा.
सविता वहिनी म्हणे मा चुकून आणायचं ना.
हा. मोठी.
आता 17 वेळा मागायची आम्हाला कसं तरी वाटलं.
ते जाऊ दे, माई कधी उद्या येणार आहे का? मग कोणती बाली?
ही बाजी.
अच्छा, ती बाली होय.
याची काय ते नेणूची.
मला वाटलं माई येणार आहे. याचा वापर नाही करते का ग केसांना?
मी नाही बाई, मला आधीच सर्दी झाली.
अगं छान राहतं ना केसांना.
ते गार डोक्याला आहे ना.
मी लावते बाई.
सर्दी वर गेल्या पोकळ आहे, वाळून किती करणार आहे, पोकळ आहे पण.
हा. चल बाई, आता माझं आहे ना बछडू, दूध प्यायचं तुला? आणि चला. आता वाजले दुपारचे 4 आणि जेवढं राहिलेलं आहेत ना आपलं तेवढं मला आता ते गवत काढायचं आहे. त्याच्यासाठी मी गवत काढायला घेतलेलं आहे. आणि चला थोडंच राहिलं आहे, काही नाही, त्या दिवशी झालं असतं पण काय म्हटलं नको जास्त, कारण सारखे ते खोदून खोदून करावं लागतं, म्हणजे असं दणके देऊन देऊन करावं लागतं. तर हे पाहे एवढंसं राहिलेलं आहे, इथून इतकं राहिलेलं आहे. पाठीमागं शेंड्या, पाठीमागं शेळ्या आल्या आहे चरायला, हे एवढंसं. आणि हे सगळं खळं आहे आपलं, हा सगळा खळाचा भाग आहे. तर चला आता मी घेते काढून ती सोयाबीन. आता किती दाट दिसते की नाही, तेव्हा पातळ पातळ वाटत होते, आता दाट वाटू राहिलेली आहे. तर खूप सुकून जायच्या अगोदर करून घेतलेलं बरं, सुकलं का मग मला जीवावर येईल.
भारी निघत असेल ना?
निघत पण आता सुकलं ना.
हा, वल्ल्याचं आहे ना.
हां, परवाच्या दिवशी निघत होतं.
इकडं भारी घेतलं.
हां.
इकडं भारी घेतलं म्हणलं, पाठीमागे असंच गेलं का?
हा,
भारी झालं.
मग ते जायला यायला जागा.
हा, यायला लोकच घ्यायला लागणार.
हा ना, म्हणजे निघालं तर बरं. ते केनपट पण आहे ना, आणि ते केनपट, ते सगळं केनपट जातं ते सोयाबीन मधून.
हा, नाही, कॅनपट निघाल. हा.
आता कसं चक्क ऊन पडलेलं आहे, असं चकचकीत. हे काढायचा उद्देश म्हणजे काय, इथं केनपट खूप झालं आणि ते काय होतं सतत सोयाबीनमध्ये. हे मध्ये मध्ये ना जेव्हा मी बोलायला लागले ना त्यावेळेस आहे ना मध्ये मध्येच येत राहत होता बछडा. त्याला कसं कळतं मी आता मोबाईल घेतला आहे आणि आता बोलायला लागणार आहे. तसं तर ते हे केनपट ना काय होतं, गवतात असं आपलं सोयाबीनमध्ये जातं, त्याच्यामुळं हे काढावं लागू राहिलेलं आहे. तसं गवताचा मग काही त्रास नाही आहे. या गवताला आहे ना फवारणी केली होती कडेकडेने, पण मग हे केनपट नाही जळालं. आणि असं आहे की जास्त मोठं मोठं गवतसुद्धा नाही जळालं. हे पहा कसं घुसलंय, हे असं घुसतंय ते. साधी काडी जरी असली ना तरी ती जिवंत होती. असं हे केनपटचं असतं. हे आहे त्यांना माहिती आहे. झालं the end काम. थोडंच काम होतं, पण आता काय झालं, हे जरा ऊन पडायला लागलं आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं निब्बर आहे. आणि केनपट असतं तर काही नाही, पण हे गवत आहे ना, हे जरा खूपच निब्बर आहे आणि त्याच्यामुळं हे करायला जरा थोडासा त्रास होतोय. दणके पण द्यायचे, असं देऊन देऊन काढायचं. बघा इथून असा हा पुरा रस्ता नजर जाईल तिथपर्यंत, म्हणजे घरापर्यंत नजर जाईल तिथपर्यंत, म्हणजे इथून हा घरापर्यंत रस्ता अगदी मोकळा झालेला आहे, एवढी बाजू. हां, तर हे कडेकडेचं हे काय आहे, त्यांनी गवत काढलं आणि इथंच ठेवलं असं झालं. आणि पुन्हा मग ते पावसाची रिमझिम सुरू झालं आणि ते पुन्हा टवटवीत झालं असं झालं.
चला, इथून तिथून सर्व झालं आहे गवत काढणं. आणि याला कचरा नाही म्हणत, याला गवत म्हणतात. ते एकीने कमेंट केली ताईने, कचरा कचरा नाही म्हणत, कचरा म्हणजे तो असतो वेगळा, कशालाही कसे नाव नाही द्यायचे. तर हे जे आहेत ना, हे गवत झालं आहे आपलं. इथून तिथून बघा किती मस्तपैकी बोळ झालेली आहे, जायला यायला छानपैकी जागा. चला, मी आता तुम्हाला अशी डायरेक्ट घरापर्यंत हा रोडनी घेऊन जाते. हे पहा, आलेलो आहोत आपण आपल्या घरापर्यंत. म्हणजे किती लांबलचक मी साफ करून टाकलेलं आहे. बघ, तिथून पासून इथून पासून हे पूर्ण कडेकडेच झालेलं आहे. तर इथून तिथपर्यंत गेली, इथून ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत.